नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. बऱ्याच जणांच्या कानाच्या पडद्याला छिद्र असतं. ते जेव्हा त्यांना कळतं तेव्हा मात्र त्यांची पाचावर धारण बसते. आणि त्यांनी हे सुद्धा ऐकलेलं असतं बऱ्याच लोकांकडनं की कानाच्या पडद्याला छिद्र म्हणजे हा जो पू आहे तो पू वर जाऊन हे हाड सडेल, हे हरेल, का ब्रेनमध्ये जाईल आणि म्हणून ते तातडीचं ऑपरेशन करावं लागेल. तर असं काही नसतं. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगणार आहे की आपल्या कानाच्या पडद्याचं छिद्र, काही छिद्र ऑपरेशनशिवाय कशी बरी करता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो असतो हा इकडनं पू वर मेंदूक जाणारा, तर तो केव्हा जाऊ शकतो तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तसं घाबरायचं काहीही कारण नाही आहे. तातडीने सर्जरी करायची अजिबात गरज नाही आहे. आलं लक्षात? ह्याचं कारण असं की कानाचे दोन आजार असतात. एक म्हणजे डेंजरस, त्याच्यामध्ये हाड सडतं आणि ते ॲक्च्युली वर जाऊ शकतं, तर त्या परिस्थितीमध्ये तातडीने ऑपरेशन करायची गरज असते. परंतु छिद्र म्हणतं तर आता it is called as a safe disease. Safe म्हणजे सुरक्षित डिसीज. त्याच्यामुळे जर समजा नाकात सर्दी झाली तर ती सर्दी कानात कधी बाहेर येणार, दुसरं काय नाही. आता हे बघा, इन जनरल असं असतं की हा जो आपल्या कानाचा पडदा आहे, हा कान आहे, हा कानाचा पडदा आहे. पडद्याच्या मागे इथे मध्यकर्ण, त्याच्यात हवा असते आणि ती हवा आपल्या नाकाला जोडलेली असते. ही जी नाक आणि कान त्याच्यामधली ही नलिका, तर जर समजा नाकामध्ये काही सर्दी झाली तर ती सर्दी इकडनं वर चढते, ती इथे जमते आणि ती सर्दी कानाच्या पडद्याला छिद्र करून बाहेर पडते. त्याला आपण कानातनं पू आला असं म्हणतो. सर्वसाधारणपणे छिद्र जी असतात, हे बघा मी तुम्हाला दाखवतो, कानाचा पडदा असा असतो, हा असा. कानाच्या पडद्याचे दोन भाग असतात. हा जो वरचा भाग आहे हा जवळजवळ दहा ते पंधरा टक्के असतो, हा एकदम का पातळ असतो. आणि हा जो असतो खालचा भाग जवळजवळ हा एटी फाय पर्सेंट हा टू नाईंटी पर्सेंट तो ॲक्च्युली टफ असतो, हा कडक असतो. आणि हे हाड का पडद्याचं हे ॲक्च्युली मध्यकर्णाचं हाड असतं, ते ॲक्च्युली पडद्याला जॉईन झालेलं असतं, म्हणून ते इथे असं दिसतं. तर हे पडद्याचे दोन भाग, आलं लक्षात? आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कानाच्या पडद्याला का म्हणजे आपण जनरली का पडदा हा असला का तर आपण त्याचे जनरली चार भाग करायचे असतात. एक असा आणि एक असे लाईन काढल्या आपण तर असे चतकोर भाग होतात पडद्याचे. आलं लक्षात? तर आता जर समजा पडद्याचं छिद्र जर त्या चतकोरा एवढं असलं म्हणजे जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के, तर त्याला आपण मध्यम छिद्र म्हणतो, मध्यम साईजचं छिद्र. आलं लक्षात? आणि जर समजा त्याहून जर लहान असेल तर त्याला लहान छिद्र म्हणतात, लहान किंवा टायनी परफोरेशन. आणि आणि त्यात त्या एक चाळीस टक्के वगैरे छिद्र असेल तर मात्र आपण त्याला मोठं छिद्र म्हणतात. मग कधी कधी चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, मग कधी कधी नव्वद टक्के जर असतं. नव्वद टक्के म्हणजे जवळजवळ संपूर्ण पडदा व्यापलेला असतो तो छिद्राने. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवतो छिद्राचे प्रकार.
हे जे छिद्र आहे, हे छिद्र लाल दिसतंय ना, ते ते ॲक्च्युली लहान छिद्र पडद्याचं. हे जे आहे का ते पंचवीस टक्के आहे जवळजवळ, तर त्याला आपण मध्यम छिद्र म्हणतो. हे जे छिद्र आहे ते ॲक्च्युली लार्ज परफोरेशन, मोठं छिद्र. आणि ही जी दोन छिद्र मी दाखवली आहेत तर त्यांना आपण मार्जिनल परफोरेशन म्हणतो. ह्याला म्हणतात आपण सेंट्रल परफोरेशन. केव्हा सेंट्रल परफोरेशन म्हणतात की त्यांना हे जे पडद्याच्या हे जे छिद्राच्या चोहो बाजूने आपल्याला पडदा दिसतोय, हे बघा इथे पण पडदा दिसतोय, हा पूर्ण पडदा दिसत असेल म्हणजे त्या छिद्राच्या कडेच्या का पूर्ण सभोवताली, त्याला आपण सेंट्रल परफोरेशन असं म्हणतो. हा इथे पण बघा दिसतोय, बघा थोडंसं रिम दिसते बघा पडद्याची. इथे ही मार्जिनला आहे, मार्जिनला म्हणजे इकडे हे छिद्र आहे आणि इथे हे मार्जिन आहे. आलं लक्षात? हे असं असतं पडदा. तर तर त्यांना आपण म्हणतो मार्जिनल परफोरेशन्स, मार्जिनल. आता मी जे तुम्हाला आज you know technique सांगणार आहे तर त्या टेक्निकने जनरली आम्ही लहान आणि मध्यम साईजचं छिद्र हे ॲक्च्युली ऑपरेशनशिवाय बरं करता येतात. हे लहान आणि हे मध्यम साईजचं छिद्र आहे ते आपण ऑपरेशनशिवाय बरं करू शकतो. कारण बऱ्याचदा ही जी छिद्र असतात कधी बरीसुद्धा होतात, हे छिद्र मात्र नाही होत, कारण हे तर अजिबातच नाही असं मार्जिनल. त्यामुळे फक्त या you know दोन केसेसमध्ये आपण हा प्रयत्न निश्चितच करू शकतो. <clears throat> आता पडद्यास पडलेली छिद्र बरी का होत नाहीत ह्याचं तुम्हाला मी एक उत्तम उदाहरण देतो. आपल्याला जर समजा इकडे हातावरची एक त्वचा जर आपण काढून टाकली तर ती त्वचा पटापट भरते. ह्याचं कारण का? कारण खाली मांस असतं का त्या मांसावरती ही जी त्वचा असते साईडची ती सगळी वाढते. ह्याचं कारण त्याला मांसाचा सपोर्ट मिळतो. आपल्या शरीरामध्ये कोणत्याही गोष्टीचं रोपण केलं तर ते you know grafting successful होण्यासाठी किंवा ती जखम हील होण्यासाठी ब्लड सप्लाय लागतो, चांगला ब्लड सप्लाय, जेणेकरून त्याला चांगला ऑक्सिजन मिळेल आणि त्यातनं चांगले खाद्यपदार्थ मिळतील, म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट वगैरे. तर आता ही जी जखम असते हाताची तर त्याला खालच्या मांसापासून ब्लड वेसल्स मिळतात, इकडनं सुद्धा ब्लड वेसल येतात साईडने सगळीकडनं. आलं लक्षात? परंतु आपला पडदा जो असतो तर त्या पडद्याच्या वरचं हा जो पडदा आहे त्या पडद्याला का दोन्ही बाजूला हवा आहे, पण खाली सपोर्टच नाही आहे कुठे. त्यामुळे का त्या छिद्राची जी त्वचा आहे का ते वाढणार कशी, का ते अधांतरी वाढेल ना. त्यामुळे का ते छिद्र पटकन भरत नाही आणि त्या छिद्राच्या ज्या ह्या असतात ब्लड वेसल पडद्याच्या, त्या ॲक्च्युली अत्यंत पातळ असतात, आता म्हणून त्या लवकर भरू शकत नाही. आता पडद्याची रचना कशी असते बघा. आता जर मी हा पडदा बघितला, पडदा म्हणजे हा इकडनं आपण कानामध्ये गेलो की तिथे ही नलिका असते आणि इथे पडदा असतो. तर पडद्याच्या बाहेर ही जी त्वचा आहे ही त्वचा पडद्याच्या बाहेर असते, संपूर्णपणे आच्छादलेली असते. कारण एक त्वचा आहे का, का हा ती नाकाच्या आतून गेलेली का ती त्वचा का पडद्याच्या का आतल्या बाजून आच्छादलेली असते. आता तुम्हाला दाखवतो, पडद्याचे असे तीन आवरणं असतात टफ. एक आवरण म्हणजे असं असतं बघा, हे जे तुम्हाला दिसतंय आतमध्ये व्हाईट दिसतंय बघा, हे सफेद ते आवरण, ही स्किन बाहेरची आणि ही स्किन आतली. म्हणजे पडद्याच्या बाहेर ही त्वचा असते जी त्वचा आपण ही बघतो, आणि पडद्याच्या आतल्या बाजूला ही त्वचा असते ती म्हणजे तोंडाच्या नाकाच्या आतून जी त्वचा वर जाते ती. आणि या दोन त्वचेच्या मध्यभागी हे असे टफ भाग असतो. हा बघा, हा हा जो दिसतो तुम्हाला सफेद, तर तो दोन त्वचेच्या मधला भाग आहे, हा एकदम टफ असतो. आलं लक्षात? आणि आणि या दोन त्वचा असतात ते ॲक्च्युली अगदी पातळ असतात, बघ कांद्याच्या का पापुद्र्या एवढ्या. जेव्हा आपल्या पडद्याला छिद्र पडतं तेव्हा ते छिद्र तिन्ही लेअरला असतं. म्हणजे आपण जर हा पडदा बघितला आणि त्याला जर असं छिद्र आहे तर ते छिद्र तिन्ही लेअरला छिद्र पडलेलं असतं. आता त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय असतं, इम्पॉर्टंट ही गोष्ट असते की आपली ही जी बाहेरची जी त्वचा आहे तर त्याला वाढ जास्त असते. कळलं काय? हा की आतली जी त्वचा आहे का त्याला एवढी वाढ नसते, का मधल्या त्वचेला पण वाढ नसते, का हा जे मधलं जे आवरण दिसतंय तुम्हाला ते पांढरं सफेद, त्याला पण का वाढ नसते. हिला ॲक्च्युली जास्त वाढ आहे या बाहेरच्या त्वचेला. आता काय होतं बघा, जर समजा मी असं एक गृहीत धरलं की हा ॲक्च्युली मधला भाग आहे, ही त्वचा बाहेरची आणि ही त्वचा आतली, ही बाहेरची आणि ही आतली. आता आपण काय जेव्हा हे हे होल आहे पडद्याचं, तर ही जी त्वचा बाहेरची आहे त्या त्वचेला का जास्त वाढ असल्या कारणाने ती अशी पडद्याच्या होलवरून आत जाते. काय पण हे जे पडद्याची हे आहे ना बॉर्डर आहे ना, त्या होलची बॉर्डर, हा छिद्राची जी कडा आहे त्याच्यावरून ती अशी वाढते आणि ती आतल्या त्वचेला मिळते. हे बघा असं ते जर असं झालं तर मात्र हे जे आहे लेअर, हे जे आवरण आहे कधी वाढू शकत नाही. हे असं बंद झालं की आणि नंतर ते पडद्याचं छिद्र आहे तसंच राहतं. ते त्याचं प्र प्रमुख कारण असतं, पडद्याचे छिद्र असंच असायचं. तर आपण आता हे जे टेक्निक आहे त्याला आपण म्हणतो T C A cautery. T C A म्हणजे ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिड. त्याने आपण काय करतो, हे जे छिद्र असतं का त्या छिद्रावरती जी काही वाढ झालेली आहे ह्याची ह्याची स्किनची, ती अशी वर गेलेली आहे ना, इकडनं आतमध्ये गेलेली आहे. तर हे ज्या बॉर्डर असतात ते ॲक्च्युली फ्रेश करतो. फ्रेश म्हणजे या बॉर्डरची जी स्किन आहे ती आपण टेम्पररी काढून टाकतो. म्हणजे त्याला आपण एक प्रकारचं हे लावतो, हा टी सी ए लावतो. टी सी ए म्हणजे ट्रायक्लोरो ॲसिटिक ॲसिड, ते एक प्रकारचं ॲसिड आहे, ते आपण इथे लावतो. मी तुम्हाला दाखवतो कसं लावतो ते.
हे असं ॲसिड जेव्हा आपण लावतो तेव्हा त्या ॲसिडमुळे हे बघा, हे बघा, त्यामुळे ही जी बॉर्डर असते कधी निघून जाते आणि ती बॉर्डर एकदम का फ्रेश होते. आपण हे एक ॲसिड लावल्या कारणामुळे इकडे जरा थोड्याशा रक्तप्रवाह वाढतो. ही जी बॉर्डर आहे ती ॲक्च्युली लाल होते, ही बॉर्डर लाल होते. लाल झाल्यामुळे तिथे काय होतं की रक्तप्रवाह जास्त वाढतो. तिथे रक्तप्रवाह वाढला तिथे की तिकडनं जे हे बघा, हे बघा, हे असं लाल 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 व्हायला लागते बॉर्डर सगळी. ती बॉर्डर लाल झाली की तिकडचा रक्तप्रवाह वाढायला लागतो आणि मग रक्तप्रवाह वाढला की या ज्या दोन त्वचा एकमेकांना चिकटलेल्या असतात का, हा ते आपण काढून टाकतो आधी. कसं करतो, हा ओपन करतो आणि मग ते ओपन जेव्हा करतो आपण त्याच्यानंतर ते ओपन केल्यानंतर का म्हणजे आतली जी लेअर आहे ही ही लेअर आतली कधी वाढायला लागते आणि ती आतून वाढायला लागता क्षणीच ही जी लेअर आहे वरची ती याच्या वर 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 वाढते आणि हळूहळू या पडद्याचे छिद्र का लहान लहान होऊ शकतं. आलं लक्षात? आणि हे आपण केल्यानंतर ताबडतोब त्याच्यावरती अशी एक प्रकारची जेलफिल्म असते, ती आम्ही याच्या वर ठेवून देतो अशी अशी अशी. आणि मग ती जेलफिल्म ठेवली की त्याच्यानंतर आपल्याला संपूर्णपणे हे होल का ते बंद होतं. एक आठवड्याने परत आपण ही जेलफिल्म काढतो आणि ती काढल्यानंतर परत आपण बघतो तर ते खाली जे असतं होल बॉर्डर आणि हे सगळं ते सगळं लहान झालेलं असतं. तर ते प्रत्येक आठवड्याला आपल्याला हा जो प्रयोग आहे का तो रिपीट करायला लागतो. ह्याला म्हणतो टी सी ए कॉटरी. हा ॲक्च्युली अजिबात खर्चिक नसतो का तो ओ पी डीमध्ये होतो, ते ऑपरेशन नाही आहे, कानाला ॲनेस्थेशिया भूल पण देत नाहीत, बट डायरेक्ट करता येतं. आणि हे चार सिटिंगमध्ये आपल्याला कळतं. पहिल्या सिटिंगनंतरच आपल्याला कळतं की बाबा आपल्याला ते होल बंद होतं आहे की नाही. आणि आपल्याला जर कळलं की बाबा पहिल्या सिटिंगनंतर की ते होल बंद होत नाही आहे तर मात्र आपण पुढचे प्रयत्न करत नाहीत. परंतु जे होत असेल तर अतिशय उत्तम. तुम्हाला मी एक एक मी शूट केलं त्याच्या एका पेशंटचं, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे बघा, हा पडदा आहे, हे इकडे त्याचं होल आहे. त्या होलला आपण ते ॲसिड लावल्यामुळे हे असं झालेलं आहे. त्याच्यानंतर वर जेलफिल्म ठेवली आहे. हा शॉर्ट काय जेलफिल्म ठेवायच्या अगोदर घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका आठवड्याने जेव्हा ती फिल्म काढली तेव्हा ते असं दिसलं. एका आठवड्याने it had become like this. आपण असं बघूया.
आधी हे दिसलं, मग असं झालं, त्याच्यानंतर मग थर्ड वीकमध्ये असं दिसलं, म्हणजे हे भोग एवढं मोठं होतं ते लहान झालं सेकंड वीक, हा, हा तिसरा आठवडा, हे बघा, तर परत तो प्रकार केला आणि त्याच्यानंतर चौथ्या आठवड्याला वरचा लालपणा पण निघून जाऊन पडदा एकदम असा झाला नॉर्मलाइज. त्यामुळे ही शक्यता लहान छिद्र आणि मध्यम साईजच्या छिद्रांना आपण ते करू शकतो आणि आपण अशी छिद्र बरं बरं करू शकतो. आता हे आपण केव्हा करू शकत नाही, हे आपण जेव्हा कानातनं सारखा पू येत असेल तर मात्र आपल्याला त्याचं कारण शोधलं लागतं आणि आणि त्याला मात्र नंतर मग सर्जरी करायची गरज लागते. सारखा जर पस येत असेल that means मागच्या हाडामध्ये काही इन्फेक्शन जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर असं दिसलं की मार्जिनल परफोरेशन आहे कडेला, तर मात्र आपण ते करू शकत नाही. ह्याचं कारण का, आपण फक्त ते पडद्याच्या साईडला करू शकतो, कारण कारण आपल्याला त्या पडद्याची वाढ पाहिजे चारी बाजूने, तर म्हणून आपण फक्त पडद्याच्या सेंट्रल परफोरेशनलाच हा प्रकार करू शकतो. कोणा कोणाला मार लागलेला असतो, हा कानाला फटका लागतो, तर त्यामध्ये कधी जी परफोरेशन असतात कधी ऑटोमॅटिकली हील होतात, फक्त त्यावर लक्ष ठेवायची गरज असते. आणि जर समजा तीसुद्धा परफोरेशन हील होत नसतील तर मात्र हा प्रकार करणं इष्ट. म्हणून नॉर्मली मी नेहमी सांगतो की कानाच्या पडद्याला जर छिद्र असेल, जर लहान छिद्र असेल, जर मीडियम साईजचं छिद्र असेल तर मात्र आपण त्याची व्यवस्थित काळजी घेतली आणि हे जर टेक्निक जर केलं तर डेफिनेटली तुमच्या कानाच्या पडद्याचे छिद्र बरं होऊ शकतं. प्रत्येक कानाच्या पडद्याच्या छिद्र असलेला हा जो कान असतो, पडद्याला छिद्र असलेला जो कान असतो, तो कान मात्र त्या कानात पाणी जाऊ देऊ नये एवढं लक्षात ठेवायचं. आंघोळ करताना मात्र प्रिकॉशन घ्यायची, स्विमिंग पूल, नदी, समुद्रावर पोहायला जाऊ नये, म्हणजे आतमध्ये घाण जाणार नाही. कान नेहमी कोरडा ठेवा, काहीही होत नाही. वर्षानुवर्ष कान ॲब्सोल्युटली कोरडा राहू शकतो, there is no problem. कानाचे ऑपरेशन दोन का दोन प्रकारे होतात, म्हणजे दोनच ह्याच्यामध्ये. एक म्हणजे जर समजा आपल्याला सारखा पस येत असेल तर मात्र ऑपरेशन करणं इष्ट, आणि ऐकायला कमी येत असेल. परंतु जर तर पडद्याला मोठं छिद्र असलं तर आपल्याला साधारणतः चाळीस पंचेचाळीस टक्के ऐकायला कमी येतं, जास्त कमी ऐकायला येत नाही. त्यामुळे पस जास्त असेल, पस is important. जर सारखा पस येत असेल तर मात्र आपल्याला कानाची सर्जरी करायची गरज पडते. परंतु हा जो प्रकार मी तो का जो तुम्हाला सांगितला टी सी ए कॉटरी, हा मात्र डेफिनेटली करून बघण्यास काहीही हरकत नाही आहे. ते आम्ही करतो, रुटीनली करतो आणि त्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळतो. लहान छिद्र पटापट भरतात, मध्यम साईजची जी कधी हे असतात छिद्र असतात त्यांना जरा थोडा वेळ लागतो भरायला, बस तेवढंच. मोठ्या छिद्रांना आता आम्ही हातही लावत नाही. तर एक लक्षात ठेवा की कानाच्या पडद्याला जर छिद्र असेल तर अजिबात घाबरू नका, कानाची काळजी घ्यायची, कानात पाणी जाऊ द्यायचं नाही. आणि शक्यतोवर का जरी तुम्ही म्हणाल की बाबा जीव गेला तरी चालेल का पण ऑपरेशन मी करणारच नाही, तरीसुद्धा मी तर म्हणेन की प्रत्येक सहा महिन्यातनं वर्षभरातनं जाऊन तुमच्या कानाच्या डॉक्टरांना दाखवा आणि कान व्यवस्थित आहे की नाही तेवढंच बघून घ्या आणि ऑपरेशन करू नका, पण ॲटलिस्ट तेवढं तर करा. पण मात्र सारखा पू येत असेल तर मात्र ते ॲक्च्युली जरा डेंजरसच होतं. त्यामध्ये आपल्याला स्कॅन बिन करून बघण्याची गरज असते आणि मग सर्जरीला आपल्याला जावं लागतं. परंतु हा जो प्रकार आहे टी सी ए कॉटरी हा मात्र डेफिनेटली ट्राय करा. धन्यवाद. Thank you.